नमस्कार मित्रांनो, दोनच दिवसांपूर्वी काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात देशातले सव्वीस पर्यटक मारले गेले आणि या संदर्भातच एक पोस्ट शेअर करत आता अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांनी देखील एक मोठा निर्णय घेतला आहे. सुप्रिया पिळगावकर यांनी त्यांच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे, शो मस्ट गो ऑन. मी ही दुःखद बातमी रेडिओवर ऐकली. आपल्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाले तर आपण तेरा दिवस दुखवटा पाळतो, शोक व्यक्त करतो. मी आता माझं शोक व्यक्त करणार आहे. मी पुढचे तेरा दिवस माझ्या हाताला काळी पट्टी बांधून मला मनातून किती दुःख झालं हे सांगणार आहे. तुम्हीही माझ्यासोबत हाताला काळी पट्टी बांधून आपला शोक व्यक्त करू शकता, अशी पोस्ट त्यांनी केली आहे. तसेच पुढच्या पोस्टमध्ये सुप्रिया पिळगावकर या म्हणाल्या की मी यातून दिखावा करते असं कृपया म्हणू नका. या कृतीमुळे मला माझ्या भावना व्यक्त करायच्या आहेत. यातून मला दुःख व्यक्त करत असल्याच्या भावना निर्माण होत आहेत. यासोबतच सुप्रिया पिळगावकर यांनी आपल्या हाताच्या दंडाला काळी पट्टी बांधलेला फोटो देखील शेअर केला आहे. मी आजवर कधीच काश्मीरला गेले नाही, पण मी शब्द देते की मी लवकरच काश्मीरला माझ्या कुटुंबासोबत जाणार आहे, असेही सुप्रिया पिळगावकर यांनी म्हटलं आहे.